नमस्कार, ChashmeWala Gharमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असाल की मी तुम्हाला लोकांना एक डान्स करून दाखवलेला. तर आज मी तुम्हाला एक अभंग गाणं बोलून दाखवणार आहे. त्या गाण्याचे नाव आहे bagh ughaduni daar. तर चला सुरुवात करूया. शोधून शिणला जीवा रे, साद तुला ही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? बघा उघडूनी दार अंतरंगातला देव गावल का? बघ उघडूनी दार अंतरंगातला देव गावल का? तान्या बाळाच्या हासर डोळ्यात तो नाच रंगून संतांच्या मेळ्यात जो तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो रोज वृंदावनी फोडितो घागरी, तोच नाथा कधी वाहतो कावडी. गुंतला ना करी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? bagh ughaduni daar अंतरंगातला देव गावल का? bagh ughaduni daar अंतरंगातला देव गावल का? राहतो माऊलीच्या जिवारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात जो, जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटूनी तोच आबाळ यो थांबतो. नाचवी वीज जो ज्ञानोबाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा हेतू सावरी. राहतो तो मनी या जनी जीवनी, एका पाशानी तो सांग मावल का? bagh ughaduni daar अंतरंगातला देव गावल का? bagh ughaduni daar देव गावल का? Thank you. So guys, तुम्हाला कसं वाटलं माझं अभंग गाणं? जर आवडलंच असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे कसं तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. Bye bye family.